येलवाडी गावठाण येथे शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि डीजेच्या जल्लोषात धमाकेदार स्वागत करण्यात आले. तसेच माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. ग्रामदैवत रोकडोबा महाराज आणि मारुती मंदिर तसेच भागीरथी माता मंदिरात जाऊन आढळराव पाटील यांनी दर्शन घेतले. या निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघ निवडणूक दोन हजार चोवीस खेड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खेड तालुका प्रचार दौरा निमित्ताने आयोजित कार्यक्रम सप्तपदी लॉन्स, देहू रोड, येलवाडी येथे पार पडला. यावेळी म्हाळुंगे, खालुंब्रे, येलवाडी, सांगुर्डी, कानेवाडी येथील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संत तुकाराम महाराजांची पगडी आणि भक्तिशक्ती मूर्ती देऊन आदर्श सत्कार करण्यात आले. या प्रसंगी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खेड कैलास लिंबोरे, राष्ट्रवादी पुणे जिल्हा उपाध्यक्ष निलेश थिगळे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कैलास सांडभोर, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक काँग्रेस जयसिंग दरेकर, माजी सभापती चंद्रकांत दादा इंगवले, अध्यक्ष खेड तालुका भाजप शांताराम शेठ भोसले, संचालक बाजार समिती रणजित शेठ गाडे, विविध विकास सोसायटी येलवाडी संतोष बोत्रे, पीएमआरडीए सदस्य वसंतराव भसे, युवक उपाध्यक्ष पुणे जिल्हा निलेशराव चिगळे, संत भागीरथी माता अध्यक्ष बाळासाहेब गाडे, संचालक संत तुकाराम सहकारी कारखाना मारुती शेठ भसे, माजी सरपंच अशोकराव बोत्रे, उपसरपंच प्रशांत गाडे, सरपंच सोनमताई बोत्रे, माजी सरपंच तुकाराम काळे, उपसरपंच मनोजदादा खांडेभराड तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की आपण राज्य सरकारच्या माध्यमातून सांगुर्डीकरता नऊ कोटी एकोणसाठ लाख आणि अठरा हजार रुपये एवढे पैसे आपण वेगवेगळ्या विकास कामाच्या करता दिले. येलवाडीमध्ये तेरा कोटी बावीस लाख रुपये दिले जलजीवन सहित. काळेवाडीमध्ये चार कोटी शहात्तर लाख त्रेचाळीस हजार रुपये दिले. खालुंब्रेमध्ये चार कोटी अठ्ठ्याण्णव लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये दिले. इथं म्हाळुंग्याचा आकडा आला माझ्याकडे नाही, तो आल्यावर येईल. कोट्यवधी रुपये साधारणतः या चार गावामध्ये बत्तीस कोटी छप्पन्न लाख रुपये आपल्याला राज्य सरकारच्या, जिल्हा परिषदेच्या सगळ्या खात्याच्या माध्यमात देण्याचं काम केलं. जलजीवनच्या योजना आपण मंजूर केल्या. माझी आपल्या सर्वांना या निमित्तानं विनंती राहणार, हे आपल्या म्हाळुंगेची सुद्धा एकोणीस कोटीची म्हाळुंग्याची योजना आपण केलेली आहे, अंतर्गत रस्ते केलेत. त्याचबरोबर म्हाळुंगे ते आंबेठाणचा रस्ता सगळा आपण त्या निमित्तानं केलेला आहे, त्याला कोट्यवधी रुपये दिले. त्याची फक्त आकडेवारी म्हाळुंगेची माझ्याकडे नव्हती. माझी विनंती एवढीच आहे की आम्ही सत्तेमध्ये आहोत आणि सत्तेमध्ये असल्यामुळं आपल्यापर्यंत हा विकासाचा राजमार्ग आम्ही खुला करून दिला. कोट्यवधी रुपये आपल्या गावच्या विकासाकरता दिले. मग पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, रस्ते असतील, हे वाढवलं पाहिजे.
या सगळ्या का काम करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं केलेला आहे. जर केंद्र सरकारची आणखी त्याच्यामध्ये जर भर पडली तर अधिकचे पैसे आपल्या भागाच्या विकासाकरता येऊ शकतात. आणि म्हणून आपल्या विचाराचा खासदार असला पाहिजे. मागच्या वेळेला तो प्रयत्न आम्ही केला, आमच्या विचाराचा खासदार देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. आमचं दुर्दैव असं आहे की आम्ही एका नटाला ही राजाची वल्कल चढवली, त्याला राजगादीत बसवण्याचा प्रयत्न केला, त्याने सुद्धा आमच्याकडे नाटकी नाटकीच सगळी भाषा वापरली. सांगितलं की आता ही खासदारकीची निवडणूक झाली आणि माझी सिरियल संपली की परत मी तोंडाला रंग लावणार नाही. परंतु पाच वर्ष झाली ते काय तोंडाला रंग लावायचे थांबायला तयार नाही. आजही त्यांचं काम तेच चालू आहे. आजही लोकांच्या समोर जायचं, ते जसे नाटकामध्ये पिक्चरमध्ये संवाद फेक केली जाते तशी संवाद फेक करायची. विकासाच्या मुद्द्यावर बोलतच नाही. मग सांगोलीकरांना रस्ता नको होता का? येलवाडीच्या लोकांना रस्ता नको का? येलवाडीला पिण्याचं पाणी नको का? सांगोलीला पिण्याचं पाणी नको का? खालुपऱ्याला नको का? या लोकांनी तुम्हाला मतं नेमकी कशा करता दिली ते तरी एकदा सांगा. आताच पिकला नाही तिथे कांद्यावर बोलावं, त्या परिसरात दूधच नाही त्या परिसरात दुधावर बोलावं. आता प्रश्न राहिला असा की बेरोजगार, मी इंडस्ट्रीतला माणूस आहे, तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो, तुमच्याकडच्या बेकारांची यादी द्या आणि उद्यापासून काम करायला सांगा, माझी तयारी लावायला. आज सी एन सी ऑपरेटर नाही, व्ही एम सी ऑपरेटर नाही, वेल्डर नाही, फिटर नाही, सगळ्या कंपनीच्या दारामध्ये हे लागल्यात. आज बिहारचे आणि युपीचे लोक निघून गेले, अनेक कंपन्यामध्ये आज कामगार नाहीत अशी परिस्थिती आहे. मग खासदारांना हे माहिती आहे की नाही? खासदारांचा स्क्रॅपचा धंदा आहे, खासदारांचा लेबर कॉन्ट्रॅक्टर आहे. आता तुम्हाला तुम्ही या सगळ्या परिसरामध्ये इंडस्ट्रीवाल्यांना माहि भेटताय, त्यांच्याकडनं जगदंबा प्रतिष्ठानला देणगी सुद्धा घेताय, तुम्हाला सगळं माहिती आहे. मग तुम्ही का नाही कंपनीचा मेळावा घेतला? का बेरोजगारला रोजगार दिला नाही? तुम्ही काहीच केलं नाही. तुम्ही फक्त सरकारच्या नावाने खडी फोडायचं काम करता आणि तुम्ही मात्र निष्क्रिय तुमची लपवण्याचं काम करता. असा फेकू खासदार नुसता बोलका पोपट तुमच्या माझ्या कामाचा नाही. आणि म्हणून माझी आपल्या विनंती राहणार. ठीक आहे, दादांचे आमचे विचार वेगळे होते, ते वेगळ्या पक्षात होते, मी वेगळ्या पक्षात, ते काम तर करत होते, लोकांच्या अडीअडचणी सर्व होते. हा पक्ष गेला साडेचार वर्षात परत आलाच नाही. मग इथं ट्रान्सफॉर्मर झाला, आम्हाला गरज आहे. इथं पा लाईट गेली, आम्हाला गरज आहे. रस्ता नाही, आम्ही सांगतो. पिण्याचं पाणी नाही, आम्ही सांगतो. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी कधी लक्ष घातलं तेवढं तरी सांगा ना. कधीच लक्ष घातलं नाही. असा निष्क्रिय खासदार आता आपल्याला परत त्याला जो छंद आहे नाटकाचा किंवा चित्रपटाचा तिथंच पाठवायचा, इथं कामाचा राहिला नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहणार आहे, ज्यांनी कामच केलं नाही, लोकांच्या विकासाचं त्याला घेणं घेणं नाही, केवळ नाटकीपणा करायचा, लोकांना गंडवायचं काम करायचं, असा खासदार आता आपल्याला परत संसदेत पाठवायचा नाही. त्याच्या उलट अनुभवी काम करणारा, तुमच्या आमच्या हाकेला ओढ देणारा अशा प्रकारचा खासदार म्हणजे आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना उद्याच्या तेरा तारखेला आपल्याला लोकसभेमध्ये पाठवायचं. दादाचं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळच्या समोरचं बटन दाबा आणि दादाला बहुमताने विजय करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. ते आम्हाला या ठिकाणी तुम्ही काही ना काही द्या. आता इथे एक यादी आली त्या काही आमच्या बांधवाची की आम्हाला आमची त्या घरे इथं नोंदवा. आता ह्या सगळ्या लोकांना वेगवेगळ्या पंतप्रधान आवास आहे, सांगावं ना त्या खासदाराला केंद्र शासनाच्या किती योजना आहेत, राज्य शासनाच्या किती योजना आहेत, पी एम आर डी माध्यम घरकुल दिलं जातं, एक तरी पत्र दिलंय का, एक तरी प्रयत्न केलाय का? का नाही केला हो? कोणी सांगितलं तर तुम्ही करू नका. आज ते तुमच्या समोर येतात, सांगतात महागाई वाढली, महागाईच्या विषयावर कोणी बोलत नाही. मला एक सांगा, महागाई काही एखाद्या गोष्टीनं होत नाही. रशिया युक्रेनचा वार झाला, इस्रायल गाझापट्टीमध्ये मोठ्या प्रकारचं युद्ध झालं, आता इराण आणि इस्रायलचं युद्ध चालू आहे. जागतिक लेवलला ह्या सगळ्या प्रकारची युद्ध होतात, कुठं दुष्काळ पडतो, सरकारची काही धोरणं असतात. या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर सरकारला अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो. आणि मग काही वेळेला महागाई वाढते आणि जेव्हा कमी होतं तेव्हा कोणी सांगत नाही की महागाई कमी झाली. आज खासदार साहेब म्हणतात कांद्याला भाव नाही. आपण सगळी या परिसरातली मंडळी आहोत. आता येलवाडपासून सुरुवात करा माझ्या गावापर्यंत किती कांदा लागवड झालेली आहे.
येलवाडीमध्ये तर मला वाटत नाही कुणाकडे कांद्याची लागवड झालेली आहे. सांगुर्डीमध्ये सगळं ऊसाचं क्षेत्र, आज कानेवाडीमध्ये तीच परिस्थिती आहे. शेजारी तुम्ही खालूपर्यंत गेला तर आता शेती काही दिवसांनी शोधायला लागेल की कुठं होती शेती. तीच परिस्थिती माळुक्यामध्ये झाली, तीच परिस्थिती निगोजामध्ये झाली, तीच परिस्थिती कुरुळीमध्ये झाली, तीच परिस्थिती मोळीमध्ये झाली, तीच परिस्थिती चिमणीमध्ये झाली, तीच परिस्थिती केळगावमध्ये झाली, तीच परिस्थिती आळंदीमध्ये झाली, तीच परिस्थिती चरोलीमध्ये झाली, सुळूत झाली, धानुऱ्यात झाली, मरगळमध्ये झाली. येऊन जाऊन आमच्या परिसरामध्ये काळीचा भाग तेवढा आता बागायती अजून, नाहीतर भोशापर्यंत आणि पिंपळगावने सगळं प्लॉटिंगच प्लॉटिंग झालं. बाहेरच्या लोकांची संख्या वाढली, आमची शेती संपली, शेतीमध्ये काम करायला माणसं उरली नाही. आता मला सांगा, या सगळ्या परिसरामध्ये जर कांदाच पिकला नाही तर खासदार म्हणतात कांद्याला भाव नाही. आपल्या परिसरामध्ये आता गुरं कुणाकडे राहिली नाही, कुणी गाई पाळत नाही, कुणी म्हशी पाळत नाही, कारण चारा राहिला नाही, त्याला विकत चारा घालून परवड नाही. आम्ही सगळे दूध विकत घेतो. आमचा प्रश्न काय आहे? आम्हाला पिण्याचं पाणी पाहिजे, आम्हाला.
दहा दिवस उरले, प्रचार फक्त आता नऊ दिवसच राहिलेला आहे. गेले दोन तीन महिने शिरूर लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारसंघापैकी जास्त चर्चेत राहिलेला मतदारसंघ. चर्चेत ह्यासाठी राहिलेला आहे की या मतदारसंघामध्ये दोन उमेदवार उभे आहेत. एक उमेदवार जो पाच वर्षापूर्वी निवडून गेला आणि मतदारसंघात कधीच परत आला नाही, पाच वर्षात एकाही गावात निधी टाकला नाही, पाच वर्षात एकाही गावात गावभेट दौरा केला नाही, पाच वर्षात कोणाचाही फोन घेतला नाही. हा एक उमेदवार एका बाजूला, दुसऱ्या बाजूला पराभूत झालेला उमेदवार. मी तुमच्या समोर गेले पाच वर्ष रात्रंदिवस लोकांच्या सेवेमध्ये सतत उपलब्ध राहिलो. सत्ता नाही, पद नाही, खासदारकी नाही, पण निवडून गेलेल्या खासदारापेक्षा दहा पटीनं निधी म्हणजे जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाचा निधी गेल्या दोन वर्षांमध्ये ह्या मतदारसंघामध्ये गावोगावी पोहोचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे आपण एखाद्याला निवडून देतो कामं करण्यासाठी, पण आपल्या मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये खासदाराचं कर्तव्य काय की केंद्र सरकारकडनं मतदारसंघातल्या पायाभूत सुविधासाठी मोठा निधी आणायचा, ह्या प्रकारची कामं असतात. ती गावोगावी जरी नाही देता आलं तरी पायाभूत सुविधा असणारे मोठे प्रकल्प मतदारसंघामध्ये आणणं, त्यासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी आणणं अपेक्षित असतो. दुर्दैवानं आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदाराच्या माध्यमातून केंद्र सरकारकडनं एकही रुपयाचा निधी आला नाही. हे दुर्दैव आहे.
परिणामी काय झालं, मतदारसंघ पाच वर्ष पाठीमागं गेला. महत्वाचे प्रश्न म्हणजे वाहतुकीचा प्रश्न आपल्या सगळ्यांना माहिती आहे. चाकणच्या प्रश्नावर निवडणूक लढली गेली. चाकणच्या ट्रॅफिकवर माझ्या विरोधात मतं मागितली आणि निवडून आले. जनतेला आश्वासन दिलं की मी निवडून आल्यानंतर हा प्रश्न सोडवेल. पाच वर्षामध्ये चाकणच्या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये किंवा त्या रस्त्याच्या संदर्भामध्ये एकही काम झालेलं नाही, काही झालं नाही. पण माणूस मतं मागायला पुढे आलाय. तळेगाव, चाकण, शिक्रापूरची ट्रॅफिक इतक्या प्रचंड लोकांचा खोळंबा होतो. दुसऱ्या बाजूला पुणे नगर रस्त्यावर शिरूर असेल, तिकडं शिक्रापूर असेल, मोशी असेल, या सगळ्या ठिकाणी ट्रॅफिक आहे. पण पाच वर्षात इकडचा कागद तिकडं हल्ला नाही, माणूस मतं मागायला तयार. मग आता मतं मागायची कशी? आता मालिकाही नाही. मग लोकांना कुठेतरी भावनेला हात घालायचा आणि शेतकरी शेतकरी कांदा कांदा करायचा. गेले चार महिन्यापासूनच त्यांच्या डोक्यात कांदा आलाय. गेले साडेचार वर्ष कांदा त्यांना कधी दिसला नाही, शेतकरी कधी दिसला नाही. पण गेल्या चार पाच महिन्यामध्ये फक्त लढायचं म्हणून लोकांना भावनेला हात घालायचा, कांद्याचा प्रश्न उचलायचा. आता तोही प्रश्न सरकारनं आपला सोडवलाय. गेल्या चार वर्षामध्ये असेल पाच वर्षामध्ये निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी फक्त प्रश्न निर्माण केले. लोकसभेमध्ये भाषणं मांडली, फक्त कांद्याला भाव मिळाला नाही पाहिजे ती एकच, बैलगाडीच्या संदर्भामध्ये प्रश्न मांडला तो एकच. पण हे सगळं करत असताना मला आपल्याला सांगायचंय, हे सगळं होत असताना आपण निवडणुकीला उभं राहिलं म्हणून काहीतरी खोटे नाटे प्रचार करत राहायचा, लोकांना भावनिक साथ घालायची, मग विकासाचा मुद्दा बाजूला सोडायचा आणि म्हणायचं स्वाभिमान, निष्ठा. गेले पाच वर्ष तुम्हाला निष्ठा दिसली नाही, स्वाभिमान दिसला नाही, आता निवडणुकीच्या तोंडावर स्वाभिमान दिसतोय. म्हणून अशा खासदाराच्या पाठीमागे उभं राहण्यापेक्षा गेल्या पंधरा वर्षाचा तुम्ही मला बघितला अनुभव आहे. पंधरा वर्ष मी जनतेत सतत राहिलं, खासदार असो किंवा नसो, सत्ता असो किंवा नसो, प्रत्येक रविवारी लांडेवाडी माझ्या निवासस्थानी जनता दरबाराचं आयोजन करत राहिलं. वीस वर्षामध्ये जवळजवळ आठशे सव्वा आठशे रविवार, आठशेच्या पुढं आठशे बारा आठशे तेरा रविवार माझे जनता दरबार घेतले. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. खासदार नसताना सुद्धा रोज लोकांचे फोन, कधी आता ट्रान्सफॉर्मर जळाला, कधी डीपी जळाला का यांना फोन करा. लोकांना कोल्हेंची आठवण येणार नाही, लोकांना कोल्हे प्रतिसाद देणार नाही, पण आपले हक्काचे दादा आहेत, आढळराव आहेत. रस्त्याची मागणी करायची आढळराव आहे, तहसीलदारकडे काम आहे आढळराव आहे, बीडीओकडे काम आडले आढळराव आहे. फक्त मतं मागायला मात्र कोल्हेराव कोल्हेंनी आपली शक्कल लढवले. म्हणून अशा निष्क्रिय खासदाराला निवडून देण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, मला खासदार व्हायचंय, मला मोठं व्हायचं म्हणून नव्हे, तर माझ्या मतदारसंघातले चार महत्वाचे प्रश्न आहेत. एक तर ट्रॅफिकचे सगळे प्रश्न जर सोडवायचे झाले, सगळ्या मतदारसंघासाठी मला किमान किमान येणाऱ्या पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपये फक्त रस्त्याच्या वाहतुकीसाठी लागणार आहे. पुणे नाशिक रेल्वेची आजची कॉस्ट झाली, आता जर प्रोजेक्ट किंमत झाली आहे ती चोवीस हजार कोटी रुपयावर तो प्रकल्प गेला आहे. म्हणजे एकंदरीत पन्नास हजार कोटी रुपये जर तुम्हाला केंद्रातून हवे असेल तर नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार आपल्याला निवडून द्यायचा. सरकार येणार आहे, नरेंद्र मोदीच येणार आहे, खासदार पण त्यांच्या विचाराचा दिला तर चाळीस हजार पन्नास हजार कोटी रुपये जर मतदारसंघासाठी हे प्रकल्प चालना मिळण्यासाठी जर आपल्याला काम करायचं असेल तर सत्तेतलाच खासदार निवडून द्या, हे मी सांगायला आलो. अन्यथा काय होईल, ह्या माणसाला पुन्हा निवडून दिलं तर पुन्हा शूटिंग, पुन्हा भाषणं, पुन्हा शूटिंग, पुन्हा भाषणं, कामाचा मात्र झिरो. आणि म्हणून ह्या भूलथापांना बळी पडू नका, फसू नका. येणाऱ्या तेरा तारखेला काही करा आणि धनु घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.